स्वागत आहे तुमचं Current study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते जून 2025 वनलायनर प्रश्नोत्तरे बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर चला सुरू करूया. मे 2025मध्ये अमेरिकेचे नवीन संयुक्त राष्ट्र राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर माईक वॉल्ट्झ यांची नियुक्ती झालेली आहे. 2025च्या जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक कोण अव्वल स्थानावर आहे? तर नॉर्वे. भारताचा क्रमांक 151वा आहे. नेक्स्ट, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर खुनिंग पटामा यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, जगातील पहिल्या ऊर्जा संरचना पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? तर तेलंगणा या राज्यामध्ये झालेले आहे. नेक्स्ट, देशातील पहिल्या AI आधारित डेटा सेंटर पार्कचा पाया कुठे घातला गेला? तर छत्तीसगड येथे. नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स अनिवार्य केले आहे? तर केरळ या राज्याने केलेले आहे. Next, Khelo India beach games 2025ची पहिली आवृत्ती कुठे सुरू झाली? तर घोगला बीच, दीव येथे सुरू झालेली आहे. नेक्स्ट, मे 2025 रोजी पहिल्यांदाच इटालियन ओपनचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कार्लोस अल्काराज यांनी जिंकलेले आहे. नेक्स्ट, भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्यव्यवसाय क्षेत्राचे योगदान किती टक्के आहे? तर 9% आहे. नेक्स्ट, मे 2025मध्ये सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशन SCBAचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर विकास सिंह यांची नियुक्ती झालेली आहे. इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तपन कुमार डेका यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मे 2025 रोजी झालेल्या पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्समध्ये पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावणारा खेळाडू कोण? तर मणिपूर. 5 सुवर्णपदक, 6 रौप्य, 3 कांस्य आणि एकूण पदके 14 आहेत. नेक्स्ट, भारतात आंतरराष्ट्रीय योग दिनला 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय नेमबाज म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर विशाखापट्टणमची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, नुकत्याच झालेल्या एअर इंडिया AI 171 अपघाताच्या चौकशीचे नेतृत्व कोण करेल? तर गोविंद मोहन करतील. नेक्स्ट, LICचे MD यांनी CEO म्हणून अलीकडेच कोणाची निवड झाली आहे? तर R Doraiswamy यांची झालेली आहे. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या राज्यातील फेनीला GI tag मिळाला आहे? तर गोवा या राज्याला मिळालेला आहे.
आता आपण बघणार आहोत फेब्रुवारी महिना दिनविशेष. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिन म्हणून साजरा केला जातो. 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जातो. 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून साजरा केला जातो. 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून साजरा केला जातो. 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. 12 फेब्रुवारी डार्विन दिवस राष्ट्रीय उत्पादकता दिन म्हणून साजरा केला जातो. 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस सरोजिनी नायडू यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. 20 फेब्रुवारीला जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. 21 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस साजरा केला जातो. 24 फेब्रुवारीला केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस साजरा केला जातो. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस जागतिक NGO दिवस म्हणून साजरा केला जातो. 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस दुर्मिळ रोग दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणत्या भारतीयांची निवड झाली? तर डॉक्टर एस मुक्कामाला यांची निवड झालेली आहे. नेक्स्ट, भारतीय राष्ट्रपतीच्या पहिल्या महिला सहाय्यक डी कॅम्प ADC म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर SSV Solanki यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, भारतीय नौदलाला सोपवण्यात आलेल्या भारताच्या पहिल्या पाणबुडीविरोधी उथळ पाण्याच्या जहाजाचे नाव काय आहे? तर INS Arnala हे याचे नाव आहे. नेक्स्ट, 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेत ह्युमॅनिटेरियन अवॉर्ड कोणाला देण्यात आला? तर सोनू सूद यांना देण्यात आलेला आहे. 2025मध्ये मार्केट कॅम्पनुसार सर्वात मौल्यवान क्रिप्टोकरन्सी कोणती बनली आहे? तर बिटकॉईन बनलेली आहे. नेक्स्ट, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ पुरस्कार 2025मध्ये वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर सुभाषित बोस आणि सौम्या गुगुलोथ यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक कोण बनला आहे? तर आपला भारत बनलेला आहे. 2025 फ्रेंच ओपन पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कार्लोस अल्काराज यांनी जिंकलेले आहे. नेक्स्ट, 16व्या वित्त आयोगात अंशकालीन सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर टी रविशंकर यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट, कोणत्या ग्रामपंचायतीने अलीकडेच राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये सुवर्णपदक जिंकले? तर रोहिणी ग्रामपंचायत यांनी जिंकलेले आहे. नेक्स्ट, भारतातील पहिला एकात्मिक ई कचरा इको पार्क कुठे विकसित केला जात आहे? तर दिल्ली येथे विकसित केला जात आहे.
भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला कोणत्या मोहिमेअंतर्गत अंतराळ प्रवासावर गेले आहे? तर लक्ष्मी 4 मिशनने गेलेले आहे. नेक्स्ट, मे 2025मध्ये अर्थ मंत्रालयातील महसूल विभागाचे सचिव म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर अरविंद श्रीवास्तवनी स्वीकारलेला आहे. नेक्स्ट, मे 2025मध्ये इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमितेश कुमार सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता आपण बघणार आहोत मे महिन्यातील दिनविशेष. 1 मेला आंतरराष्ट्रीय कामगार दिवस महाराष्ट्र गुजरात राज्य दिवस उज्ज्वल दिन म्हणून साजरा केला जातो. 2 मेला जागतिक टुना दिवस साजरा केला जातो. 3 मेला जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. 4 मेला कोळसा खाण कामगार दिवस साजरा केला जातो. 6 मेला जागतिक दमा दिवस, मे महिन्याचा पहिला मंगळवार. 7 मेला जागतिक ॲथलेटिक्स दिन साजरा केला जातो. 8 मेला जागतिक रेड क्रॉस दिवस साजरा केला जातो. 11 मेला राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा केला जातो. 12 मेला आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन साजरा केला जातो. 14 मेला जागतिक स्थलांतरित दिवस साजरा केला जातो. 15 मेला कुटुवाचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. 17 मेला जागतिक दूरसंचार दिन, जागतिक उच्च रक्तदाब दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर सेना दिन सुद्धा साजरा केला जातो. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस साजरा केला जातो. 21 मेला दहशतवाद विरोधी दिवस साजरा केला जातो. 22 मेला जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. 31 मेला तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंतीसुद्धा आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्याने भारतातील पहिली AI आधारित real time forest alert system सुरू केली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने केलेली आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर मिझोराम हे बनलेले आहे. जून महिन्यातील दिनविशेष. 1 जूनला जागतिक दूध दिवस साजरा केला जातो. 2 जूनला आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिन, तेलंगणा निर्मिती दिवस साजरा केला जातो. 3 जूनला जागतिक सायकल दिन साजरा केला जातो. 5 जूनला जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. 7 जूनला जागतिक अन्न सुरक्षा दिवस साजरा केला जातो. 8 जूनला जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस साजरा केला जातो. 12 जूनला जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस साजरा केला जातो. 14 जूनला जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो. 15 जूनला जागतिक पवन दिवस साजरा केला जातो. 20 जूनला जागतिक निर्वासित दिन साजरा केला जातो. 21 जूनला जागतिक संगीत दिन, जागतिक जलविज्ञान दिन, आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. 23 जूनला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस, आंतरराष्ट्रीय विधवा दिन साजरा केला जातो. 26 जूनला अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो.
30 जूनला जागतिक लघुग्रह दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, मिस वर्ल्ड स्पर्धेची 72वी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर तेलंगणा येथे करण्यात आली होती. नेक्स्ट, भारतातील पहिले ट्रान्समीडिया एंटरटेनमेंट सिटी कुठे विकसित केली जाईल? तर आंध्र प्रदेश येथे विकसित केली जाईल. नेक्स्ट, सुदीरम कप 2025 कोणी जिंकला? तर चीनने जिंकलेला आहे. रंगाचरा हे कोणत्या राज्यातील पहिले हिरवे गाव बनले आहे? तर त्रिपुरा या राज्यातील. नेक्स्ट, मानव विकास निर्देशांक 2025मध्ये आईसलँड कोण अव्वल स्थानावर आहे? तर आईसलँड भारताचा क्रमांक 130वा आहे. नेक्स्ट, दहशतवादाविरुद्ध ऑपरेशन सिंदूर अंतर्गत मे 2025मध्ये भारतीय सैन्याने पहलगामवर हल्ला केला. किती दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य करण्यात आले? तर 9. नेक्स्ट, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहकार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर जुलै पहिला शनिवार. आता आपण बघणार आहोत जुलै महिन्यातील दिनविशेष. 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस साजरा केला जातो. CA day, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, महाराष्ट्र कृपी दिवस साजरा केला जातो. SBIची स्थापना. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस साजरा केला जातो. 3 जुलैला जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस एक साजरा केला जातो. 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस साजरा केला जातो. 11 जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस साजरा केला जातो. 12 जुलैला जागतिक मलाल दिवस साजरा केला जातो. 17 जुलैला आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस साजरा केला जातो. 18 जुलैला आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस, अण्णाभाऊ साठे स्मृती दिन साजरा केला जातो. 20 जुलैला आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस साजरा केला जातो. 23 जुलैला लोकमान्य टिळक जयंती साजरी केली जाते. 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. 28 जुलैला जागतिक निसर्ग संवर्धन दिवस, जागतिक हिपॅटायटिस दिवस साजरा केला जातो. 29 जुलैला आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञ मरियांगेला हंगेरिया यांना शाश्वत कृषी नवोपक्रमासाठी 2025चा जागतिक अन्न पुरस्कार मिळाला आहे? तर ब्राझीलला मिळालेला आहे. नेक्स्ट, कोणत्या मंत्रालयाने एक देश एक हृदयाचा ठोका उपक्रम सुरू केला? तर संस्कृती मंत्रालयाने सुरू केलेला आहे. नेक्स्ट, लस्सा तापच्या प्रादुर्भावामुळे कोणत्या देशात 138 लोकांचा मृत्यू झाला? तर नायजेरियामध्ये झालेला आहे. नेक्स्ट, दोहा डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने भालाफेक स्पर्धेत 90.23 मीटर फेक कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, कोणत्या देशातील संशोधक पथकांचे जागतिक पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले आहे? तर अमेरिकेने केलेले आहे. नेक्स्ट, नो मोअर अगजेस मोहीम कोणी सुरू केली आहे? तर केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवीने केलेली आहे. IPL लिलावाच्या इतिहासात सर्वात महागडा विकला जाणारा खेळाडू कोण बनला आहे? तर ऋषभ पंत बनलेले आहे, 27 कोटी.
नेक्स्ट, IPL लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू कोण बनला आहे? तर वैभव सूर्यवंशी बनलेले आहेत. नेक्स्ट, राष्ट्रीय आरोग्य संस्थेने संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर जय भट्टाचार्य यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन फ्युएल स्टेशन कुठे सुरू झाले? तर लेह लडाखमध्ये झालेले आहे. नेक्स्ट, 2024मध्ये Indian Films Personality of the Year पुरस्कार कोणाला मिळाला? तर विक्रांत मेस्सी यांना मिळालेला आहे. नेक्स्ट, 55व्या आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाचे सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी गोल्डन पीकॉक पुरस्कार कोणता चित्रपट मिळाला? तर विषारी. नेक्स्ट, 13वे राष्ट्रीय बियाणे परिषद कुठे सुरू झाले आहे? तर वाराणसी येथे. नेक्स्ट, 2024 फायझर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर बिहारी मुखर्जी यांना देण्यात आलेला आहे. Next, United National Global Excellence Award कोणी मिळवला आहे? तर डॉक्टर वसंत गोयल यांनी मिळवलेला आहे. सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ विजेता कोण बनला आहे? तर डी गुकेश बनलेले आहेत. नेक्स्ट, टाईम मासिकांच्या पर्सन ऑफ the year म्हणून कोणाची निवड झाली? तर डोनाल्ड ट्रम्प यांची झालेली आहे. नेक्स्ट, 2034चा पुरुष फिफा विश्वचषक कोण आयोजित करेल? तर सौदी अरेबिया करेल. नेक्स्ट, भारत स्वतःचे अंतराळ स्थानक कधी स्थापन करेल? तर 2035मध्ये. नेक्स्ट, सूरजकुंड मेळा 2025 कुठे आयोजित केला जाईल? तर फरीदाबाद येथे आयोजित केला जाईल. नेक्स्ट, भारतातील पहिले एअर कार्गो हब कुठे बांधले जाईल? तर नोएडा येथे. नेक्स्ट, भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कुठे स्थापन झाली? तर चेन्नई येथे. नेक्स्ट, भारतातील कोणत्या शहरात 1 जानेवारी 2025पासून भिकाऱ्यांचा भिक्षा देणे गुन्हा ठरेल? तर इंदूर येथे. नेक्स्ट, जमशेदजी टाटा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर किरण मजुमदार यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाने कर्करोगाची लस बनवण्याची घोषणा केली आहे? तर रशियाने केलेली आहे. नेक्स्ट, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी भारतातील पहिल्या विज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन कुठे केले आहे? तर विशाखापट्टणम येथे केलेले आहे. नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त नौदल सराव सुरू झाला आहे? तर श्रीलंका. नेक्स्ट, क्युअड वर्ल्ड युनिव्हर्सिटी किंगमध्ये भारतातील कोणत्या विद्यापीठाने दुसरे स्थान पटकावले आहे? तर IIT Kharagpur यांनी पटकावलेले आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या व्हिनिसियस ज्युनियरने 2024चा फिफा सर्वोत्कृष्ट पुरुष पुरस्कार जिंकला आहे? तर ब्राझीलने जिंकलेला आहे. नेक्स्ट, कोणत्या भारतीय दिग्गज क्रिकेटपटू आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर रविचंद्रन अश्विन यांनी केलेली आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठा पशुहत्या उत्सव गदिमही कुठे साजरा केला जातो? तर नेपाळ येथे केला जातो. नेक्स्ट, मिस इंडिया US 2024चा किताब कोणी जिंकला? तर केटलिन सँड्रा नील यांनी जिंकलेला आहे. नेक्स्ट, 2025च्या खो खो वर्ल्ड कपाचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर सलमान खान बनलेले आहेत. नेक्स्ट, UNNPचा जीवनगौरव पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? तर माधव गाडगीळ यांना मिळालेला आहे. नेक्स्ट, हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? तर गगन गिल यांना मिळालेला आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ कोण बनले आहे? तर इंदिरा बनलेले आहे. नेक्स्ट, 2024मध्ये भारतात सर्वात जास्त पैसे पाठवणारा देश कोणता बनला आहे? तर भारत. दुसरे स्थान आहे मेक्सिकोचे. नेक्स्ट, बाल्ड ईगल कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी बनला आहे? तर अमेरिकेचा. नेक्स्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केले आहे? तर 17 मुलांना केलेले आहे. नेक्स्ट, कोणी सुपोषित ग्रामपंचायत अभियान कोणी सुरू केले आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. नेक्स्ट, निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 2024च्या लोकसभा निवडणुकीत महिला मतदारांची टक्केवारी सर्वाधिक होती, तर पुडुचेरी येथे होती. नेक्स्ट, 2025मध्ये होणाऱ्या पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल मनोरंजन शिखर परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? तर आपला भारत करणार आहे. नेक्स्ट, 11वी प्रो कबड्डी लीग कोणत्या संघाने जिंकली? तर हरियाणा स्टीलरने जिंकलेली आहे. नेक्स्ट, समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे झाले? तर तमिळनाडू येथे झालेले आहे. नेक्स्ट, जानेवारी 2025मध्ये संतोष ट्रॉफी कोणी जिंकली? तर पश्चिम बंगालने जिंकलेली आहे. नेक्स्ट, 2025मध्ये किती खेळाडूंना खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर 4. नेक्स्ट, जगातील तिसरे सर्वात मोठे मेट्रो रेल नेटवर्क असलेला देश कोणता? तर आपला भारत देश आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन समूह कुठे सुरू झाले आहे? तर सिक्कीम येथे. नेक्स्ट, पहिला जल्लीकट्टू महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर तामिळनाडू येथे. नेक्स्ट, हिमाचल प्रदेश सरकारने Himachal Pradesh Institute of the Public ॲडमिनिस्ट्रेशनचे नाव कोणाच्या सन्मानार्थ ठेवले आहे? तर मनमोहन सिंग यांच्या ठेवलेले आहे. नेक्स्ट, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर सिंगापूर अव्वल स्थानावर आहे. नेक्स्ट, भारतातील पहिल्या केबल स्टेड रेल्वे पुलाचे उद्घाटन कोठे झाले? तर जम्मू काश्मीरमध्ये झालेले आहे. नेक्स्ट, पंतप्रधान मोदींनी भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन हबची पायाभरणी कुठे केली? तर विशाखापट्टणम येथे केलेली आहे. नेक्स्ट, कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे? तर मराठी भाषेला. नेक्स्ट, 2025 रोजी कोणत्या देशात पहिली हिंदी प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू झाला? तर श्रीलंका येथे सुरू झालेला आहे. नेक्स्ट, पंतप्रधान मोदींनी सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन कुठे केले? तर जम्मू आणि काश्मीर येथे. Yuva Shakti Jan Vision for Develop India 2047 हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. दिल्ली पोलिसांचे नवीन विशेष आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट, पाचवी आसियान डिजिटल मंत्र्यांची बैठक कुठे झाली होती, कुठे सुरू झाली? तर बँकॉक येथे सुरू झालेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यात भारताचे प्रतिनिधी कोणी केले? तर परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस संजय शंकर यांनी, जयशंकर यांनी केलेले आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन कोणत्या देशाने बनवले आहे? तर आपल्या भारताने बनवलेले आहे. नेक्स्ट, डिसेंबर 2024साठी ICC player of the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर पुरुष जसप्रीत बुमराह आणि महिलामधून ॲनाबेल सदरलँड यांची झालेली आहे. नेक्स्ट, 2025 रोजी पूर्व भारतातील पहिल्या खगोलशास्त्रीय वेधशाळेचे उद्घाटन कोठे झाले? तर पश्चिम बंगाल येथे झालेले आहे. नेक्स्ट, CRPFचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांची झालेली आहे. नेक्स्ट, 2025मध्ये टीम इंडियाच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सितांशू कोटक यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या संघाने 2025च्या पहिला खो खो विश्वचषक जिंकला आहे? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे. नेक्स्ट, 27वी आंतरराष्ट्रीय ग्लास काँग्रेस 2025 कोठे आयोजित करण्यात आले होते? तर कोलकाता येथे करण्यात आले होते. नेक्स्ट, 2025मध्ये पाचव्यांदा विजाग हजारे ट्रॉफी कोणी जिंकली? तर कर्नाटकने जिंकली आहे. नेक्स्ट, अमेरिकेचे पुढील परराष्ट्रमंत्री कोण आहेत? तर मार्को रुबिओ हे आहेत. नेक्स्ट, जगातील 2025मध्ये ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बिहार हे राज्य बनलेले आहे. 67व्या ग्रॅमी पुरस्कारामध्ये हार्वर्डने बेस्ट न्यू एज ॲम्बियंट किंवा चॅट अल्बम श्रेणीत ग्रॅमी जिंकला, तर चंद्रिका टंडनने जिंकलेला आहे. AI टूल्सना गुन्हा घोषित करणारा पहिला देश कोण असेल? तर ब्रिटन हा आहे. विमा क्षेत्रात थेट परकीय गुंतवणूक 74 टक्क्यावरून कितीपर्यंत वाढवण्यात आली आहे? तर 100 टक्क्यापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. भारतातील पहिले AI विद्यापीठ कुठे स्थापन होणार आहे? तर महाराष्ट्र येथे स्थापन होणार आहे. 2025 रोजी कोणत्या IITने भारतातील पहिला कर्करोग जिनेवा ॲटलस लॉन्च केला? तर IIT मद्रासने केलेला आहे. 2025 रोजी डोगरी येथे साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर चमन अरोरा यांना करण्यात आलेला आहे. 2025मध्ये झालेल्या 38व्या राष्ट्रीय खेळामध्ये कोणत्या पुरुष कबड्डी संघाने विजेतेपद जिंकले? तर उत्तर प्रदेशने जिंकलेले आहे. अमेरिकेनंतर आता WHOमधून बाहेर पडण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? तर अर्जेंटिनाने घेतलेला आहे. 2025मध्ये त्यांचे नाव कोणी बदलून इंटरनेट केले? तर झोमॅटोने केलेले आहे. 2025मध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर नीरज कुमारने जिंकलेले आहे. 2025मध्ये फिफाने कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघांना निलंबित केले आहे? तर पाकिस्तानला केलेले आहे.
RBIने रेपो दरात किती टक्के कपात केली आहे? तर 0.25%. बिमस्टेक युवा शिखर परिषद 2025 कुठे सुरू झाली? तर गांधीनगर, गुजरात येथे सुरू झालेली आहे. 2025मध्ये पद्मश्री पुरस्कार कोणाला मिळाला? तर युडॉ मदुगुला नागफानी यांना मिळालेला आहे. 2027चे ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स कुठे होणार आहे? तर रियाद, सौदी अरेबिया येथे. चेन्नई ओपन 2025 टेनिस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर किरियन जॅक्वेटने जिंकलेले आहे. आयफा आउटस्टँडिंग टायटल अवॉर्डने कोणाला सन्मानित केले जाईल? तर राकेश रोशन यांना केले जाईल. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर डेन्मार्क. भारताचा क्रमांक 96वा आहे. जानेवारी 2025साठी ICC player of the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर बेथ मुनी आणि जोमेल वारिकन यांची झालेली आहे. 2025मध्ये सेबीने कोणते नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले? तर मित्राने केलेले आहे. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चे आयोजन कधी करण्यात आले? तर 20 ते 27 मार्चला. ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर 105वा क्रमांक लागतो भारताचा. रामनाथ गोयंका पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर पत्रकारिता. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर कोठे आहे? तर भिवंडी, ठाणे येथे आहे. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर केरळ हे ठरलेले आहे. महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर भास्कर जाधव आहेत. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयात कोणाची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण परदेशी यांची करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये भूकंप झाला असून त्याची तीव्रता किती रिश्टर स्केल एवढी आहे? तर 5.8 एवढी. नुकतेच कोणत्या देशाने भारतासोबत शिमला करार स्थगित केला आहे? तर पाकिस्तानने. महाराष्ट्र आणि भारताचे मंत्रिमंडळ 2025. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan. Maharashtra राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर दिनेश वाघमारे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष कोण आहे? तर राहुल नार्वेकर. पहिल्या महिला मुख्य सचिव कोण? सुजाता सैनिक. पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? रश्मी शुक्ला. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजित पवार. RBIचे 26वे गव्हर्नर संजय मल्होत्रा. नीती आयोग अध्यक्ष नरेंद्र मोदी, उपाध्यक्ष सुमन बेरी. इस्रोचे नवीन अध्यक्ष V Narayan. स्थापना आहे 1969. लिक्विड प्रोपेल्शन सिस्टीम सेंटरचे संचालक M Mohan हे आहेत.
Bureau of the Civil Aviation Security BCASचे महासंचालक राजेश निर्वाण. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICCचे अध्यक्ष जय शहा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग NHRCचे अध्यक्ष V Ramasubramanian. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर अंतरसिंह आर्य हे आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष किशोर मकवाना. राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष विजया किशोर रहाटकर. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष प्रियंका कानुंगो. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराज अहिर. संघ लोकसेवा आयोग UPSCचे अध्यक्ष प्रीती सुदान. कर्मचारी निवड आयोगाचे अध्यक्ष एस गोपालकृष्ण. नवीन महासचिव तुहिनकांत पांडे. मार्च महिना दिनविशेष. आता आपण बघणार आहोत मार्च महिन्यातील दिनविशेष. 1 मार्च शून्य भेदभाव दिवस जागतिक नागरी संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिन, जागतिक श्रवण दिन साजरा केला जातो. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशासन दिवस, रामकृष्ण जयंती साजरी केली जाते. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. 10 मार्चला CISF स्थापना दिवस साजरा केला जातो. 12 मार्चला नो स्मोकिंग डे दुसरा बुधवार साजरा केला जातो. 13 मार्चला जागतिक किडनी दिवस दुसरा गुरुवार. 15 मार्चला जागतिक ग्राहक दिन, हक्क दिन साजरा केला जातो. 16 मार्चला राष्ट्रीय लसीकरण दिन दिवस साजरा केला जातो. 18 मार्च आयुध निर्माण दिन साजरा केला जातो. 20 मार्चला जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. 21 मार्चला जागतिक वनीकरण दिवस साजरा केला जातो. 22 मार्चला जागतिक जल दिन साजरा केला जातो. 23 मार्चला जागतिक हवामान दिन साजरा केला जातो. 24 मार्चला जागतिक क्षयरोग TB दिन साजरा केला जातो. 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.